स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी महादेव तुकाराम जगदाळे, पिंपळगाव घोडे, डोमकाडा वस्ती येथे राहतो. आम्हाला सदर ठिकाणी रस्त्याची सुविधा नाही आहे, लाईटची सुविधा नाही, सतत बिबटे येतात. आता 2 दिवस झाले बिबट्यानी इथं माझ्यासमोर कुत्र्याला पकडलं आणि तो पळून गेला. मी बाहेर आल्यानंतर 3:30 वाजता कंपाऊंडच्या शेजारीच बसला होता. 8 फुटाच्या कंपाऊंडवरून बिबट्या आतमध्ये आला आणि कुत्र्याला पकडलं. 8 फूट गेट बंद असताना तो बिबट्या बाहेरून येऊन कुत्र्याला, आमच्या पाळीव कुत्र्याला जखमी केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी शेतामध्ये काम करताना भिंतीच्या कडेला 4 वाजता 4:30 वाजता बिबट्या उभा राहून चालत चालला तिकडं. परत आज रात्री दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजता परत आला होता. अशा प्रकारे बिबट्याची दहशत इथं झालेली. पिंजरा लावत नाही फॉरेस्ट डिपार्टमेंट, अधिकारी वगैरे काय कोण लक्ष देत नाही. फॉरेस्ट ऑफिसरचे लोक आले होते, त्यांना पिंजरा लावून सांगितलं आम्ही, इथं ऊसाचं क्षेत्र आहे, इथं 2-3 लोकांना जखमी केलं, कुत्रे 2-4 पकडली 2-4 शेतकऱ्यांची. त्यामुळे इथं सतत ते बिबट्याचा वावर चालू आहे. एक तर रस्ता आम्हाला नाही, चिखल नाही, पाणी आहे, सतत पाऊस चालू आहे. आमचं जीवन फार अवघड झालेलं आहे काय. आणि इथं शेजारी ऊस वगैरे आहे, त्यामुळं तिथे बिबटे भरपूर आहेत. त्यांना म्हटलं आम्ही, फॉरेस्ट ऑफिसरचे अधिकारी येऊन पाहणी करून गेले. म्हटलं तुम्ही तिथं पिंजरा लावा. 2 दिवस झाला तो बिबट्या आमच्या कंपाऊंडच्या बाहेरून फिरतोय.
दुसऱ्या लोकांची बी शेजारच्यांची कुत्री पळून नेली, मारून नेली, त्यांनी खाऊन टाकली. रस्त्याची सुविधा झाली पाहिजे. चिखल झालेला आहे सगळा, बिबट्याची सुविधा, लाईट नाही आमच्या इथं, लाईट नाही पोलवरती. मी ग्रामपंचायतला सगळ्यांना सूचना केलेली, इथं लाईटीची सुविधा करा. ग्रामपंचायत कशासाठी? आम्ही घरफाट्या भरतोय, आम्हाला लाईट नाही, आम्ही काय करायचं? सगळ्या लोक आदिवासी लोक आणि ठाकर लोक इथं आम्ही राहतोय, धरणग्रस्त लोक इथं राहतोय आम्ही. आम्हाला जर लाईट सुविधा नाही, पोलवरती लाईट नाही, गावात सगळ्या पोलवरती लाईट आहे, इकडं साईटवरती आमच्या इकडं का नाही? हो, मतदानाच्या वेळेला सगळे येतात, मतदानाच्या वेळेला मतं मागायला आमच्या दारात येतात पाया पडायला. आणि आता का बरं लाईट लावत नाही? किती दिवस झालं सांगतो आम्ही, स्ट्रीट लाईटवरती खांबळे जिथं आहे तिथं तिथं तुम्ही लाईट लावा ना, बिबट्याची दहशत कमी होईल. कोणी विचार करत नाही, सरपंच नाही, ग्रामसेवक बी, आपलं ग्रामसेवक पण विचार करत नाही. का असे करतात लोक? आम्ही काय का आता रस्त्यासाठी बावनकुळे साहेबाक मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी झाल्यात, तरी अजून रस्ता क्लिअर नाही आमचा. आणि त्याच्यामध्ये ही झाडी झुडपं आहे सगळी रस्त्याच्या कडेला इकडं तिकडे, त्या बिबट्यांतून शाळेच्या मुलांना जाण्या येण्याची किती अडचण झालेली. बिबट्यामधूच उठू शकतो, मुलांना पकडू शकतोय, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे रस्त्याच्या कडेला सगळे लाईटच नाही, रस्ता तर आहे पूर्वीपासून आणि इथं लाईट नाही. खांबळे आहेत काय अर्ध्या ठिकाणी कॅनलच्या वरती इथं सगळी वस्ती आहे, म्हशी गुरं गाया गोठे आहेत लोकांची, त्या लाईट नाही खांबळ्यावरती. लाईट कोण लावणार खांबळ्यावरती? ग्रामपंचायत लावायची का मुख्यमंत्र्यांनी लावायची? ह्यांना कळत नाही का ग्रामस्थांना? जे ग्रामपंचायतचे लोक त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे. आमच्याकडून पट्ट्या वसूल करतात दरमाही वर्षाच्या वर्षाला, आम्ही पैसे भरतो. हे कोण मागणार बाकीचं? सभासद व्हायच्या वेळेला इथे येऊन मतदान मागतात, आम्ही आमचा सभासद निवडून द्या, याला निवडून द्या, त्याला निवडून द्या, हे सगळं चालतंय. त्यामुळे कृपया आमची दखल घ्या, मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ द्या. आणि वळसे पाटील आणि आढळराव पाटलांसुद्धा ही विनंती आहे, आमच्या इथं पिंजरा लावा तात्काळ. मतदानाला सगळे येतात, इतर वेळेला कोणी येत नाही आमच्याकडे बघायला. त्यामुळं साहेबांना विनंती आहे, तुम्ही इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटला तात्काळ कळवा आणि इथं पिंजरे लावण्याची व्यवस्था करा, कारण काय इथं धोका होण्याची शक्यता आहे.
लहान पोर आहे, लहान पोर आहे, लहान पोर आहे.
लहान मुलं आहेत, पोरं शाळेला जातात, त्यांना अडीअडचणी आहेत. बारीक बारीक पोरं ठाकर वस्तीहून इथून आमच्या इथून सगळे जातात रोज सकाळ संध्याकाळ, सगळे झाडं रस्त्याच्या कडेला झाडं झुडपं आहेत, बिबट्या त्याच्या निघा एखाद्या मुलाला पकडून नेऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं अधिकारी, ग्रामपंचायत झाले, आमदार झाले, खासदार झाले, सर्वांना विनंती आहे माझी, दखल घ्या. आज दुनियामध्ये लाईट पोचली, आमच्या इकडे लाईट पोचली नाही खांबावरती. एक सिटीमध्ये गावामध्ये LED लावलेले आहेत मोठे मोठे, आणि आमच्या इथं आदिवासी वस्तीवर का नाही, डोंगर वस्तीवर का नाही LED? आम्ही गावामध्येच आहेत ना, गावाच्या हातीत असताना LED का लावत नाही खांबावरती? तात्काळ त्यांनी लावावी अशा सूचना ग्रामपंचायतला द्यावा अधिकाऱ्यांनी, या आमदार खासदार साहेबांनी बी त्यांना सांगावा ना. काय करते ग्रामपंचायत?
कृपया मेहरबानी आहे, माझी विनंती आहे. आता 3 दिवस झाला बिबट्या कंपाऊंडच्या बाहेरून फेऱ्या मारतोय. रात्री 9 वाजता आला, त्या दिवशी 3:30-4 वाजेपर्यंत कंपाऊंडच्या बाहेर झोपला होता. मी स्वतः पाहिलं, मी शेतात काम करायला गेलो, वराडलो, म्हणजे आवाज झाला माझा, तर तो बिबट्या उठून चालत चालत गेला तिकडे पलीकडं रानामध्ये 3:30-4 वाजता दुपारी. ह्यामुळं इथं दहशत झालेली आहे त्या बिबट्याची. त्यामुळं आमच्या वस्तीवरती तात्काळ पिंजरा लावण्याबाबत अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना विनंती आहे आणि लाईटसाठी ग्रामपंचायतला विनंती आहे. त्यामुळे तात्काळ आमच्या इथं रस्ता आणि ती लाईटीची सुविधा झाली पाहिजे.